नमस्कार शेतकरी बंधू न कृषीप्र याट्यूब हो, चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे वादुर्भाव वा बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसेदुर्भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवक आलेल्या पंच्याऐंशी क्विंटलची किमानदार भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार आवक आलेली एक हजार क्विंटलची किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये दर भेटले सात हजार पंचावन्न रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आव्हा आलेली तीन हजार नऊशे क्विंटलची किमानर भेट आहे सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्व दरम्र भेट आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट आवकालेले एकोणचाळीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे भद्रावती आव्हा आलेली एकशे आठ क्विंटलची किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्व धरंद्र भेटलाय सहा हजार नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची बाल समित आहे समुद्रपूर अवकाली सहाशे एकोणसत् ऐंशी क्विंटलची किमानरा भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार ऐंशी रुपये आणि सर्व धरणांटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची बादारसमता पार शिवनी जात आहे या चार मध्यम स्टेपला अवकाली दोन हजार तीनशे चौदा क्विंटलची किमानरा भेटले आहे सात हजार रुपये कमालदर भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्व दरमंत्र भेटलाय सात हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधा समित आहे घाटनजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला आलेली एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची किमानध्र भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्व धरणंद्र भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समित आहे उमरटा जात आहे लोकल आले पाचशे एकाहत्तर क्विंटलची किमान रेटला आहे सात हजार रुपये कमालद्र भेटला सात हजार सत्तर रुपये आणि सर्व धरणंद्र भेटला सात हजार तीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देवळगाव राज्यात जात आहे लोकल अवकालेली एक हजार क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल भेटले आहे सात हजार पासष्ट रुपये आणि सर्वात भेटला भेटलाय सहा हजार नऊशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद